Today we discuss on a topic find unit digits. Unit digit काढायचं कसा ते बघूया. ठीक आहे, let's start. Type 1. What is the unit digit in the product 81 multiple by 82 multiple by 83 multiple by 89? या प्रोडक्टला तुम्हाला काय काढायचे? unit digit काढायचे. मग हे सोडवताना लक्षात घ्यायचं की हा पूर्ण संख्यांचा गुणाकार करत बसायचा नाही, तर काय करायचं, ह्या संख्येचा unit digit, या 81चा unit digit काय आहे 1, मल्टिपल बाय 82चा unit digit काय आहे 2, मल्टिपल बाय 83चा unit digit काय आहे 3, मल्टिपल बाय 89चा unit digit काय आहे 9. मग याच फक्त लास्ट डिजिटचा multiplication घ्यायचं. 1 2 जा 2, 2 3 जा 6. मग ह्या यांचा multiplication घ्यायचं, 1 multiple by 2 into 3 into 9. 1 2 जा 2 आणि 9 3 जा 27. परत यांचा multiplication unit डिजिटचं फक्त multiplication करायचं. मग 2 7 जा किती आलं 14, 2 7 जा किती आलं 14. मग या multiplication चा तुमचा लास्टचा डिजिट काय आला 4 आला. ठीक आहे, या multiplication चा तुमचा लास्टचा डिजिट काय आला 4 आला. Same what is the unit digit in the product 1298 multiple by 1077 multiple by 4478 multiple by 4798. मग हे जे आहे इथले तुम्ही 1298 multiple by 77 multiple by 4478 multiple by 4798. मग या नंबरचा unit digit घ्यायचा. या नंबरचा unit digit काय आला हा 8 आला. या नंबरचा unit digit काय आला 7 आला. या नंबरचा unit digit काय आला 8 आला. या नंबरचा unit digit काय 8 आला. मग या multiplication चा unit digit फक्त युनिट युनिट घ्यायचा. 8 7 जा 56, 8 8 जा 64. मग या multiplication चा unit digit, याचा unit digit काय आला 6, याचा unit digit काय आला 4. मग 6 4 जा किती आलं 24. मग या multiplication चा तुमचा unit digit काय आला 4. मग इथं तुमचा आन्सर काय येईल रे, unit digit is equal to 4. ठीक आहे, फक्त 8 7 8 8, 8 7 जा 56, 8 8 जा 64. मग 56चा 6 घेतला, 64चा 4 घेतला, 6 4 जा 24. मग तुमचा unit digit काय आला 4. ठीक आहे, same as it is, same question.
Find the unit digit in the product of 1599 multiple by 1485 multiple by 596 multiple by 1687. मग एक या नंबरचा लास्टचा डिजिट unit digit घ्यायचा, त्यांचं multiplication घ्यायचं. मग याचा युनिटचा डिजिट 9, याचा unit digit 5, याचा unit digit 6, याचा unit digit 7, यांचं multiplication घेतलं 9 4 5 जा 45 आणि यांचं multiplication घ्यायचं 6 7 जा 42. मग इथं 5 आलं, इथं 2 आलं. मग ह्या लास्टच्या डिजिटचं multiplication घ्यायचं 2 5 2 जा 10. ठीक आहे, तुमचा आन्सर काय आलं? unit digit काय आला? 0. आन्सर काय आलं? Unit digit 0. लक्षात ठेवायचं, ज्यावेळी 5 असेल नंबर, एखाद्या नंबरचा unit digit 5 असेल आणि त्यात 4 2 अशा जर संख्या आल्या तर त्याचा आन्सर कंपल्सरी काय येतो? Unit digit 0. ठीक आहे, सेम नेक्स्ट टाईप, टाईप 2. मग कधी कधी तुम्हाला त्या multiplication ची ॲडिशन दिली जाते, ॲडिशन. ठीक आहे, मग हे तर बघा नेक्स्ट क्वेश्चन 1298 multiple by 1077 multiple by 1478 plus 7788 multiple by 1354. यांचं तुम्हाला काय विचारलंय तर unit digit विचारलंय. तर ह्या प्रोडक्टचा unit digit काढायचा, या प्रोडक्टचा unit digit काढायचा आणि त्यांची काय घ्यायची फक्त ॲडिशन. आता या प्रोडक्टचा unit digit मी मानतो इथं प्लस, ठीक आहे, हा प्लस आहे. ठीक आहे, ॲडिशन नंतर करायचे प्लस 7788 मल्टिपल बाय 1354. ठीक आहे, मग ह्या प्रोडक्टचा unit digit काढायचा, या प्रोडक्टचा unit digit काढायचा. मग हे या नंबरचा लास्टचा डिजिट, या नंबरचा लास्टचा डिजिट, या नंबरचा लास्टचा डिजिट प्लस या नंबरचा लास्टचा डिजिट आणि तो ह्यांचे लास्टचे डिजिट काढायचे आणि नंतरच ॲडिशन घ्यायची. ठीक आहे, मग 8 7 जा प्लस 8 4 जा 32, याचा लास्टचा डिजिट यांची multiplication घ्यायची, 6 8 जा 48 प्लस 32. मग ह्या यांची बघा लक्षात घ्या, 8 7 8 यांचं unit digit काढायचा, 8 इंटू 4चा unit digit काढायचा.
48 32. मग 8 प्लस 2, यांचा unit digit काय येईल रे? 8 प्लस 2 किती आला? 10. मग unit digit काय आला रे? 0. मग अँसर तुमचं काय आलं? अँसर 0. अँसर काय आलं? 0. 8 7 into 8 plus 8 into 4, 56 into 8, 48 plus 32. मग 8 प्लस 2 करा, नाही तर 48 प्लस 32 करा, अँसर सेम. ठीक आहे. नेक्स्ट सेम यातलं तुम्हाला विचारलं जातं टाईप 3. टाईप 3ला काय आहे? तुम्हाला कधी कधी सबस्ट्रॅक्शन दिली असते. सबस्ट्रॅक्शनला दोन टाईप आहेत. सबस्ट्रॅक्शनला काय दोन टाईप आहेत. एक तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा असा एक टाईप येतो आणि लहान संख्येतून मोठी संख्या वजा. ठीक आहे. First we explain type 1. First we explain type 1. ठीक आहे. आता तुम्हाला इथं काय दिलंय? टाईप 1. टाईप 1 आपण सोडूया. मग काय दिलंय? 1298 multiple by 1077 multiple by 4478 minus 7788 into 135454. मग ह्याचा लास्टचा डिजिट काय आला? हा 8 आला, हा 7 आला, हा 4 आला. ठीक आहे. ह्याचा या प्रोडक्टचा unit digit काढायचा आणि या प्रोडक्टचा unit digit काढायचा. ह्याचा लास्टचा डिजिट 8, ह्याचा 4. मग इथे काय आलं? 8 7 जा 56 इंटू 4. मग ह्याचा लास्टचा डिजिट काढायचा, किती आला? 24. इथं किती आला? 4 आला. मायनस, सॉरी, इथं 8 आहे, इथं 8 आहे, 8 8. मग 6 8 जा काय आलं? 48. 8 7 जा 56 multiple by 8, 8 6 जा 48 मायनस 8 4 जा 32, 32. ठीक आहे, मायनस 32. मग ह्यांच्या लास्टच्या डिजिटची फक्त सबस्ट्रॅक्शन घ्यायचं. 8 मायनस 2, 8 मायनस 2 किती आलं रे? 6 आलं. मग तुमचा अँसर काय आलं? अँसर is 6. ठीक आहे, got it. Then next type, second example घ्या. आता हे बघा, हे IMP example आहे. हे झालं, हे सिम्पल आहे, सेम फक्त सबस्ट्रॅक्शन घ्यायचे. आता what is the unit digit of 1298 multiple by 1077 multiple by 1472 minus 7788 into 1358? आता ह्या सेम या या प्रोडक्टचा unit digit काढायचा, या प्रोडक्टचा unit digit काढायचा. मग हे कसं काढायचा? लास्टचे डिजिट घ्यायचे, 172 मायनस 8 इंटू 8. ठीक आहे. याचा unit digit काढायचा, याचा unit digit काढायचा आणि त्यांचं सबस्ट्रॅक्शन घ्यायचं. ठीक आहे. 8 7 जा 56 multiple by 2 minus 8 8 जा 64. मग याचा unit digit परत 6 2 जा, हे जर 6 आणि 2चा multiplication करायचं, 6 2 जा 12 मायनस 64. मग याचा unit digit आणि याचा unit digit यांचं सबस्ट्रॅक्शन घ्यायचं. ठीक आहे. याचा unit digit आणि याचा unit digit याचं सबस्ट्रॅक्शन घ्यायचं. मग 2 मायनस 4. आता मला सांगा, 2 मधनं 4 जातं का? जर आपण सबस्ट्रॅक्शन बघायचं म्हटलं सबस्ट्रॅक्शन, तर लक्षात ठेवा, 102 मायनस 4 केलं तर इथं सबस्ट्रॅक्शनला 2 मधनं 4 जातं का? 2 मधनं 4 सबस्ट्रॅक्ट होतं का? तर नाही. तर आपण काय घेतो, इथला हातच्या घेतो. समजा इथं सॉरी 82 घेऊया, 182 मायनस 4. तर आपण काय करतो, इथला हातच्या इथे घेतो. मग इथं काय करतो, 7 करतो आणि कॅरी 1, कॅरी फॉरवर्ड करतो 1. म्हणजे इथे किती घेतो, 12 घेतो. मग 12 मायनस 8 4 किती आलं, 8. मग तुमचा आन्सर किती आलं रे, 178. 182 मधनं 2 मधनं 4 जात नाही म्हणून आपण हातच्या घेतो. प्रत्येक वेळी कॅरी किती घेतो आपण, 1 घेतो कंपल्सरी, हातच्या एकच घेतो ना. मग तसाच इथं हे multiplication मोठं आहे, त्यातनं हे छोटं वजा करायचे, पण 2 मधनं 4 वजा होत नाही, नाहीतर तुम्ही लेचाल 2, रॉंग, this is wrong. मग काय करायचं, एक हातच्या घेतला, मग 12 मधनं काय करायचं, 4 वजा करायचं. मग 12 मायनस 4, 12 मायनस 4, तुमचा आन्सर किती आलं रे, 8. तुमचा आन्सर किती आलं, 8. This is IMP, this is IMP. लक्षात ठेवा, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, बाकी सिंपल आहे. नेक्स्ट टाईप, न्यू टाईप. ठीक आहे, न्यू टाईप. ठीक आहे, find the unit digit in the expression given below. मग तुम्हाला इथं फॅक्टोरियल मध्ये दिलंय 1 factorial plus 2 factorial plus 3 factorial plus 4 factorial plus dot dot 20 factorial. मग ह्यांचं समेशन विचारलंय, तुमचं यांच्या एक्सप्रेशनचा unit digit विचारलेला आहे. तर लक्षात ठेवायचं, आता हे फॅक्टोरियल आहे, पहिले फॅक्टोरियल म्हणजे काय माहीत पाहिजे. 1 फॅक्टोरियल म्हणजे 1. ठीक आहे, नेक्स्ट टू फॅक्टोरियल असेल, टू फॅक्टोरियल म्हणजे काय? वन इंटू टू यांचं multiplication. थ्री फॅक्टोरियल म्हणजे काय? One into two into three, three पर्यंत त्याचं multiplication. फोर फॅक्टोरियल म्हणजे काय? One into two into three into four याचं multiplication. ठीक आहे. आता आपल्याला काय सांगितलंय? 1 factorial, 2 factorial plus 3 factorial plus 4 factorial dot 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 plus 20 factorial यांच्या ऍडिशनचं, यांच्या समेशनचं काय घ्यायचे तुम्हाला? unit digit काढायचे. तर ठीक आहे, तुम्ही इथे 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 unit digit काढू शकता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, from five factorial त्यांचा लास्टचा डिजिट, unit digit काय आहे तो झिरो. ठीक आहे, आपण बघूया फ्रॉम फाईव्ह फॅक्टोरियल. मग 1, 2, 3, 4, 5. आता ह्या multiplication ला लक्षात ठेवा, 5 4 जा किती आलं? 20, 20 6 जा 120. मग याचा unit digit काय आला? झिरो आला. मग ज्या multiplication मध्ये 5, 2, 5 आणि 2 किंवा 4 असे पाचच्या पटीतल्या समसंख्या आली की तुमचं त्याचं काय होतं? झिरो तयार होतो. मग फाईव्ह फॅक्टोरियल तुमचा लास्टचा डिजिट किती आला? झिरो. सिक्स फॅक्टोरियल म्हटलं 1, 2, 3, 4, 5, 6. आता ह्याचा लास्टचा डिजिट काय येईल रे? मग फाईव्ह सिक्स जा किती आलं? 30. मग तुमच्या ह्या multiplication ला कंपल्सरी झिरो येणार आहे. तर आपण काय लक्षात ठेवायचं, फ्रॉम फाईव्ह फॅक्टोरियल त्या multiplication चा लास्टचा डिजिट काय येतो? झिरो. लास्टचा डिजिट काय येतो? झिरो. ठीक आहे, लक्षात आलं? मग आपण सॉल्व्ह करूया सेम. मग तुम्हाला विचारलंय ह्या ऍडिशनचा लास्टचा डिजिट काय. मला सांगा, वन फॅक्टोरियल लास्टचा डिजिट काय आला? वन. टू फॅक्टोरियल लास्टचा डिजिट काय आला? टू. प्लस आता इथं थ्री फॅक्टोरियल लास्टचा डिजिट काय आला? थ्री टू जा सिक्स. प्लस इथे लास्टचा डिजिट काय आला? थ्री फोर जा 12, 12 वर टू जा 24. लास्टचा डिजिट काय आला? लास्ट डिजिट याचा लास्टचा डिजिट किंवा unit digit, ह्याचं multiplication किती आलं? 24. ला unit digit किती आला? 4. इथपर्यंत आलं. आता सुरू झालं, हे वन फॅक्टोरियलचं आलं, हे टू फॅक्टोरियलचं आलं, हे थ्री फॅक्टोरियलचं आलं, हे फोर फॅक्टोरियलचं आलं. फ्रॉम फाईव्ह फॅक्टोरियल या multiplication चा प्रत्येकाचा unit digit किती येणार आहे? झिरो. तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे कसं येणार. मग झिरो, सिक्स फॅक्टोरियलचा unit digit झिरो, सेवन फॅक्टोरियलचा unit digit zero, up to 20 factorial, up to 20 factorial, 20 फॅक्टोरियलचा B unit digit किती असणार आहे? झिरो.
ठीक आहे, 20 फॅक्टोरियलचा unit digit किती असणार आहे? 0. लक्षात आलं? मग हे जे ऍडिशन घ्यायची, 1 plus 2 3, 3 plus 9 6, 9, 9 plus 4 13. हे जी ऍडिशन घेतली किती आले? 13. मग या तुमच्या एक्सप्रेशनचा unit digit अँसर किती आलं? 3. तुमचा अँसर किती आलं? 3. लक्षात ठेवा, 5 फॅक्टोरियल पासनं पुढच्या प्रत्येक फॅक्टोरियलचा unit digit काय येतो? 0 येतो. ठीक आहे, अँसर 4. नेक्स्ट टाईप, तुम्हाला कधी कधी असं दिलेलं असतं, multiplication दिलेलं असतं. ठीक आहे, some numbers are hide. मग ह्या एक्सप्रेशनला लक्षात ठेवायचं, हे सिंपल आहे, या एक्सप्रेशनला लक्षात ठेवायचं. बरं, हे मांडले 81 multiple by 82 multiple by 83 into dot dot dot. आता हे मांडलं तर इथं 84 येईल, मल्टिपल बाय 85 येईल, dot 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 multiple by 89. ज्यावेळी तुमच्या multiplication मध्ये 5 येईल आणि एखादा जरी सम अंक आला, 5 आणि सम अंक आला, तर त्याचं कन्वर्ट कशाला होतो? 0ला होतो. त्याचं कन्वर्ट कशाला होतो? 0ला होतो. ठीक आहे, मग 5 4 जा 20. मग ह्या multiplication ला तुम्हाला unit digit काय असणार आहे? या multiplication चा unit digit काय असणार आहे? अँसर 0. ह्या multiplication चा unit digit काय असणार आहे? 0. ठीक आहे, गॉट it. पुढचं घ्या, नेक्स्ट. ठीक आहे, find the unit digit in the expression. Find the unit digit in the expression 1283 raise to 299, म्हणजे 1283चा 299 घात. ठीक आहे, या एक्सप्रेशनचं unit digit काढायचं म्हटलं, ठीक आहे, मोबाईलला केलं तर 2-3 जरी वेळा केलं तर ते हँग होते. मग ह्याचा unit digit कसं काढायचं तर लक्षात ठेवायचं, unit digit काढताना लास्टचा डिजिट, याचा लास्टचा डिजिट काय आहे? 3 आहे, मग तो 3 घ्यायचा, लास्टचा डिजिट 3 घ्यायचा. मग 3चा फर्स्ट 3 रेस टू 1, 3चा पहिला घातांक किती आला? 3. 3चा दुसरा घातांक किती आला? 9. ठीक आहे, हे unit digit लिहितो इथं.
परत 3चा तिसरा घातांक किती आला रे? 27. मग इथे किती आलं? 7. 3चा चौथा घातांक किती आला रे? 81. मग इथे unit digit आला 1. ठीक आहे, का आलं? हे कसं काढायचं? मग हे प्रत्येक वेळी तुम्ही क्यूब मांडत बसणार अख्ख्या. मग याला एक आहे सिस्टीम, याला काय करायचं? ठीक आहे, हे क्यूब न मांडता हे 3 रेस टू 1 काय आलं? 3. 3ला 3नच मल्टिपल करायचं. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 9ला परत 3नच मल्टिपल करायचं, 9 त्रिक 27. परत 7ला 3नच मल्टिपल करायचं, 27 त्रिक 81. ठीक आहे, हे आलं इथपर्यंत. ठीक आहे, आता हे 200 रेस टू आहे तुमचं, 299 घातांक आहे, त्याला कितीनं भागायचं? तर 4न. 4 न का भागायचं? 4 न का भागायचं? तर लक्षात ठेवा, 3चा पहिला घात 3, 3चा दुसरा घात 9, 3चा तिसरा घात 7, 3चा चौथा घात 1. जर तुम्ही 3चा पाचवा घात घेतला तर काय करणार? ह्या युनिट डिजिटला कितीनं गुणणार? 3नच गुणणार. 3 1 3. 3चा सहावा घात घेतला, 3 3ला 3नच गुणायचं, 3 त्रिक 9. 3चा सातवा घात घेतला, 9 त्रिक 27. 3चा आठवा घात घेतला, 3 सत्ता 21. ह्या डिजिट रिपिटेशन किती नंतर होते? 1 2 3 4. 4 नंतर पुन्हा रिपीट झालं, 3 9 7 1. मग हे आहे ना, ते किती नंतर रिपिटेशन चालू होतं? 4 नंतर. त्यासाठी आपण 4 न भागतो. ठीक आहे, ऑल संख्यांचं रिपिटेशन 4 न होतं. काही संख्यांचं रिपिटेशन किती न होतं? 2 नंतर रिपिटेशन होतं. तुम्हाला एक्सप्लेन करायचं म्हटलं तर 4 आहे, 4. ठीक आहे, 4 1 जा 4, 4चा स्क्वेअर केला, 4 चौक 16, 6 आलं. परत 4 3 जा, मग याला 4 न गुणायचं, 6 चौक 24. परत याला 4 न गुणायचं, 4 चौक 16. मग काही याचं रिपिटेशन किती न होतंय? 2 न. परंतु हेच सगळं 4 न पण रिपिटेशन होतं. 6 चौक 24, 4चा 6 चौक 4, 4 नच मल्टिपल करायचं, 4 चौक 16, 6 चौक 24, 4 चौक 16. मग हे दोन जे रिपिटेशन होतंय ते 4 न पण रिपिटेशन होणार आहे. त्यासाठी आपण एकच ठेवूया, 4 न रिपिटेशन होतंय. कंपल्सरी प्रत्येक संख्येचं 4 न रिपिटेशन होतं, त्यासाठी आपण डिवाइड एकच ठेवूया की 4 न भागूया त्याला. ठीक आहे, मग 4 न भागलं तर ह्याचा रिमाइंडर बघायचा काय येतोय. मग 4 4 7 जा 28, यांचं सबस्ट्रॅक्शन केलं 1 आलं, वरनं 9 घेतला, 4 4 जा 16, यांचं सबस्ट्रॅक्शन घेतलं, तुमचा रिमाइंडर किती आला? रिमाइंडर किती आला? 3. मग लक्षात ठेवायचं हे आन्सर आहे. जर तुमचा रिमाइंडर 1 असेल, तुमचा रिमाइंडर 1 असेल तर तुमचं आन्सर काय? 3. लास्टचा डिजिट 3. जर तुमचा रिमाइंडर 2 असेल तर तुमचा आन्सर काय? 9. जर तुमचा रिमाइंडर 3 असेल तर तुमचा आन्सर काय? हा. And if it is this number is fully divide, म्हणजे त्याला पूर्णपणे भाग गेला किंवा remainder is 0, remainder is 0, मग तुमचा आन्सर काय असेल? लास्टचं. ठीक आहे. आता लक्षात ठेवा, तुमचा इथं रिमाइंडर किती आलाय? 3 आलाय. रिमाइंडर 3 असेल तर तुमचा लास्टचा डिजिट किती असणार रे? 7. रिमाइंडर 3 आला तर तुमचा लास्टचा डिजिट किती असणार? 7. ठीक आहे, आलं लक्षात? सेम तुम्हाला एक एक्सप्लेन करण्यासाठी गणित घेऊया. समजा असं असेल 1277 raise to 1299, मग लास्टचा डिजिट किती आला? 7. 7चा फर्स्ट 7 रेस टू 1 काय येणार? 7. 7चा स्क्वेअर केला, 7ला 7नच गुणायचं, साती साती 49, परत क्यूब केला, लास्टचा डिजिट हे unit digit आहेत 7 7 9 जा 9 7 63, 63. ठीक आहे. 7 raise to 4, 7 3 जा 21, लास्टचा डिजिट काय आला? 1 आला. हे आपल्याला कंपल्सरी 4 पर्यंत काढायचे. मग तुम्ही काय करणार? 1299ला किती न गुणणार? 4 न डिवाइड केलं, 4 3 जा 12, 0 9 घेतले, 9 2 जा 8, 1 आलं, परत 9 घेतले, 4 4 जा 16, multiplication तुमचं किती आलं? रिमाइंडर किती आला? 3 आला. रिमाइंडर किती आला रे? 3 आला. तुमचा रिमाइंडर किती आला? 3 आला. जर रिमाइंडर 3 असेल तर तुमचा आन्सर किती असणार? 3. मग तुमचं इथे आन्सर किती आलं रे? 3. म्हणजे लास्टचा डिजिट, unit digit, या एक्सप्रेशनचा unit digit किती आला? 3 आला. ठीक.